जसं मी मागच्या एका मुलाखतीमध्ये म्हणलं होतं की देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा साजरा करतोय, म्हणजे तो अमृतकाल आता चालू आहे आणि फिरोदिया या स्पर्धेला पन्नास वर्ष होत आहेत. आता ज्या जोडीबरोबर मी गप्पा मारणार आहे, खरं तर त्यांची वेगळी ओळख करून देण्याची मला काही गरज वाटत नाही आता, कारण ना त्यांचं नाव मी घेतल्यानंतरच तुम्हाला साधारण लक्षात येईल. राजा आणि विजा असं म्हटलं की तुमच्या साधारण लक्षात येईल की काय मुलाखत होणार आहे. अर्थात मी प्रश्न बरेच काढून आणले, कितपत संधी मिळणार आहे मला माहीत नाही, पण विजयदादा आणि राजेश दादा तुमच्या दोघांचंही पन्नासाव्या वर्षाच्या या फिरोदियाच्या वाढदिवसाला तुमच्या दोघांचंही मनापासून स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
Firodia Karandak नाटक, राजेश विजय या दोघांच्या जोडगोळीची कथा, सगळं.
पहिली आठवण तर फिरोदियाची आमच्याच एकांकिका आहेत पहिल्या दोन, जे ऑल the ghost आणि घोस्ट डे आउट.
हम्म करेक्ट.
जेव्हा जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये होतो प्रॉपर, तर त्या त्याच्याच आठवणी खूप आहेत.
बर. हो.
त्याच्यानंतरच्या पण आठवणी आहेत.
खूप आहे, भरपूर आहेत त्याच्यानंतरच्या, पण ह्या ऑल the ghost आणि घोस्ट डे आउटच्या खूप आठवणी आहेत आणि त्या आठवल्या की आम्ही म्हणजे आता काय म्हणायचं त्याला, मागे फ्लॅशबॅक मध्ये जातो पूर्णपणे आणि त्याच्यात रमून जातो.
बर. हम्म हम्म.
खरं सांगायचं तर
हा, म्हणजे अजूनही असं वाटतं की यार परत एकदा फिरोदिया करावं, फिरोदिया करावं.
परत एकदा करावं,
काही असेल आयुष्यात, काही मी मला असं <laughs> वाटतंय की जर का संधी मिळाली
हा
हम्म.
परत फिरोदिया नक्की शंभर टक्के.
आणि तर मी फिरोदिया करीन आयुष्यात. मी फिल्म नाही करणार, मी नाटक
हम्म.
मी सिरियल नाही करणार.
म्हणजे सिरियल नाही करणार, मी कमर्शियल नाटक नाही करणार, मी फिरोदिया करणार.
हा. हम्म.
आणि मी आता कमर्शियल नाटकं जवळपास छप्पनच्या आसपास केलीत, पण
That's it.
हो.
मला असं एक नाटक तरी असं करायचंय की पूर्ण फिरोदियाच्या फॉर्मॅटमध्ये असेल असं दोन अंकी नाटक करायचंय, कारण ते असं आजपर्यंत झालेलं नाही असं मला वाटतंय.
बर.
पण असं एखादं नाटक आलं तर ते लोकांना नक्कीच आवडेल.
बर.
ही फिरोदियाची देणगी आहे खरं सांगायचं तर, ते त्याप्रमाणे करायला आवडलं आणि हे लोकांना पण आवडेल असं मला वाटतंय.
हा.
आता बघूयात तसं काय होतंय का ते.
आम्ही एक नाटक निवडलं, एक विषय निवडला आम्ही सगळ्यांनी मिळून, टॉय स्टोरी नावाचा, की ज्याच्यामध्ये सगळे टॉय आहेत आणि त्यांची एक लव्ह स्टोरी करायचं चाललं, बरोबर, की निर्जीव आहेत ना ते, तर हा भावना नाही आहेत, पण कुठून तरी त्याच्यामध्ये भावना येतात आणि ते दोन भावला भावली प्रेमात पडतात आणि मग बाकीचे कसे सगळा राडा घालतात, अशी ती गोष्ट होती.
पण मग हो हो हो. हम्म. बर. हो, भावना नाही त्यांना. हम्म. करेक्ट.
हे नेहमीच फॉर्म्युला, फक्त थोडासा वेगळ्या पद्धतीने त्यांच्या प्रेमाला विरोध वगैरे.
हा, स्वरूप वेगळं थोडंसं.
हा
आणि नेमकं त्या वर्षी कसं, त्या वर्षी विजया म्हणजे विजय नव्हता, विजयाचे कमर्शियल नाटकं चालू होती.
हम्म.
सो विजया कॉलेजमध्ये असताना त्याची कमर्शियल नाटक,
म्हणजे त्याची रिॲक्शन हा हा.
होतं म्हणजे होतं.
म्हणजे नव्हता म्हणजे तसा नव्हता, म्हणजे
तसा हा ऍक्टिव्हली नव्हतं. हा
ऍक्टिव्ह
हा, कारण त्याची कमर्शियल नाटकं खूप चालू होती.
हो.
सो त्याने आम्हाला लिहून दिलं स्क्रिप्ट आणि ते सगळं. तो विशाल बसवत होता, पण मग तो नंतर परत आला जेव्हा बघायला की काय झालंय.
हम्म हम्म हम्म
तो म्हणलं हे वर्कआउट होत नाही, मजा येत नाही. आणि आम्हाला पण असं आतून वाटत होतं की ती मजा नाही,
बदलायला पाहिजे, बदलायला पाहिजे.
घुसमट होतीये.
मजा नाही, हा ती मजा नाहीये. आता काय करायचं काय करायचं.
हा
आता फिरोदियाला राहिले होते चार दिवस, म्हणजे आमच्या प्रयोगाला चार दिवसाने आमचा प्रयोग होता.
बर.
रंगीत तालीम तर सोडूनच द्या, रंगीत तालीम वगैरे तर विषयच नाही.
हो हो
प्रयोग कसा बसा करायचा असं अशा याने ते होतं.
हो
बजेट आम्हाला तेव्हा पाच हजार रुपये वगैरे मिळायचं. अख्ख्या नाटकाचं बजेट पाच हजार, कॉलेज आम्हाला तेवढंच द्यायचं.
बापरे,
ऑलरेडी काही खर्च आधी या प्रॅक्टिस आणि तालमीमध्ये थोडे पैसे गेले गेलेले आमचे.
गेलेले. हो
सो आम्हाला असं की काय करायचं यार, यार तो लोक आता शेण घालते जर आपण चांगला परफॉर्मन्स नाही दिला.
हो
मागच्या वर्षी तोडलाय आपण परफॉर्मन्स.
हो हो.
मग आम्ही एक आमच्या एका मित्राच्या घरी सगळे जमलो.
हम्म
विशालच्या
विशालच्या विशालच्या घरी कुणी नसायचं.
विशाल घरी. हा हो.
सो आम्ही सगळेजण जमलो तिकडे.
हम्म
विजाला कागद काही कागद दिले हातात, ते
त्याला लॅपटॉप नव्हता,
हो.
लॅपटॉप नव्हता. म्हणजे हे घे, त्याला एका रूम मध्ये जाऊन कोंडला सगळ्यांनी, कोंडला,
काय
कोंडून ठेवला, बाहेर पडायचं नाही.
त्याला कोंडून ठेवला, बाहेर पडायचं नाही
किती तास? आणि
आता नाटक पूर्ण होईपर्यंत, सगळे सगळे सीन होईपर्यंत
पूर्ण होईपर्यंत. जे सगळे म्हणजे सगळं सगळं हा म्हणजे नाही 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 ते त्याचा आम्ही विचारलंच नाही.
पण त्याची संमती होती नव्हती?
त्याला धरला आणि टाकून दिला आतमध्ये की तू जा, कारण तो एकमेव लेखक होता आमच्या टीममध्ये विजा.
<laughs> हा हो.
सो तू लिही. विषय आमचा ठरला. हा आमचं काय झालं की toy story cancel,
हा विषय ठरलाय.
हम्म
toy story नाही करायचं. मागच्या वर्षी जे नाटक आम्ही केलं होतं फिरोदियाला,
जिथे संपलं
हम्म
जिथे संपलं जि तिथून
तिथून सुरू करायचं,
सिक्वल करा थोडं.
सिक्वेल करेक्ट.
सिक्वल करायचं.
ओके.
ह्याच्यावर आमचं जरा गोष्टी असं ठरलं की असं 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 होऊ शकतं, मजा येऊ शकते.
हो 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 करेक्ट.
याला घेतलं, याला कोंडला, कडी लावून घेतली.
हा
आम्ही बाहेर आमचं आमचं सगळं चाललं होतं की हे करू शकतो का ते, खरं तर खरं तर
मग हे टाइमपास करत होते बरं का, आणि मी आपला तिथे लिहित बसलो.
कलात्मक चर्चा वगैरे असं.
हा असं काही नाही, काही काही काही
कलात्मक असेल बुवा, मला माहित नाही. <laughs>
<laughs>
नाही. आणि
मग मी सीन पूर्ण झाला की मी आपला गरीबासारखा आपला दरवाजा वाजवायचो, अरे उघडा आता तरी बाहेर होतो. नाही नाही बाहेर नाही, तू खाल्लं पाठव सीन. मी दाराच्या खालच्या,
चल चल, असं असं खरंच घडलं होतं?
अरे शपथ शपथ
हो शपथ शपथ घडलं होतं.
मग याचं जेवणाचं वगैरे काय म्हणजे त्याला?
मी आम्ही ते चहा आणि इतर गोष्टी
काही नाही, काय काही
बर. हा हम्म
बस तेवढंच. पण मग सीन झाला की मी पाठवायचो, मग ते वाचायचे. तो वाचण्यासाठी सुद्धा मला बाहेर घ्यायचे नाहीत ते ते वाचायचे बाहेर तिथल्या तिथे, कारण त्यांना असं वाटायचं की मी वाचायला बाहेर आलो
नाही, आम्ही आमचं वाचायचो.
बाहेर आलो आणि हम हो.
की तिथनं बाहेर जाईल म्हणून. मग ते वाचायचे
अरे चार दिवसच राहिले, विचार कर, प्रयोगाला, फायनल प्रयोगाला चार दिवस आणि आमचं नाटक रेडी नाहीये. सो
तेवढं, हा ओके ओके आता थोडंसं चेंज करायला लागेल पण ते करूयात, हा ओके सीन चला पुढचा लिही, चहा पाहिजे, असं दार उघडायचे हळूच चहा सोडायचे. ते जवळजवळ कैदी होत होते.
अरे देवा, नाटक कैदी.
हा, मग ते अख्खं नाटक मी त्या दिवसभरात लिहिलं.
हा, अच्छा. हम्म.
मग यांना ते पसंत पडलं. मग आम्ही त्याची तालीम सुरू केली. तालीम सुरू केल्यानंतर काही वेळाने लक्षात आलं की अरे ह्याच्यात सात आठ ब्लॅकआउट होत आहेत.
हो.
एवढे ब्लॅकआउट मला मला ते एकही ब्लॅकआउट आवडत नाही खरं सांगायचं तर.
हो.
माझ्या कमर्शियल नाटकांमध्ये सुद्धा ब्लॅकआउट नसतो. मग हा, मग असं ठरलं की तुला वेळ आहे का बाबा?
एकसंध व्हायला पाहिजे. हो.
मग मला एक दोन दिवस लागोपाठ शेवटचे वेळ होता, मग मी तालमीला जायला लागलो. आणि मग ते जे आठ ब्लॅकआउट होते ते सगळे कट करून विदाऊट ब्लॅकआउट आम्ही ते नाटक सादर केलं आणि <laughs> त्याला प्राईज मिळालं.
बाप रे, क्या बात है.
आम्ही ऑल the ghost जेव्हा नाटक करायचं ठरवलं होतं तेव्हा आमचा जेव्हा प्रयोग होता, प्रयोग चालू झाला आमचा, त्याच्या वेळेला अधिक आमच्या आधी सिम्बॉसिसचा प्रयोग होता.
हम्म. बर.
सिम्बॉसिसचा प्रयोग झाला, त्यांनी त्यांची प्रॉपर्टी ड्रेपरी वगैरे सगळं बाहेर दिलं.
हम्म.
आमची प्रॉपर्टी ड्रेपरी सगळी जागच्या जागी लागली. आमचं नाटक सुरू झालं.
हा.
गण होता त्याच्यामध्ये, गण झाला.
हा.
त्याच्यानंतर छोटी बतावणी माझी आणि विशालची.
हा.
त्याच्यानंतर मध्ये एक गाणं आहे, राजेश नाचायचा आणि आम्ही कॅरेक्टर चेंज करून त्या गाण्यानंतर एंट्री करायची.
हो. एंट्री परत. हा, हो हो.
कपडे बदलून, वेगळे कपडे.
तर ते गण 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 बतावणी वगैरे असल्यामुळे आम्ही धोतर झप्पा वगैरे असं त्या ह्याच्यात होतो. गण आणि बतावणी झाल्यानंतर आम्ही एक्झिट घेतली, गाणं सुरू झालं तिकडे.
हम्म.
आम्ही आपलं धोतर काढलं, चला पॅन्ट कुठे, पॅन्ट कुठे, पॅन्ट कुठे.
हम्म.
आमचे सगळे कपडे सिम्बॉसिस वाले घेऊन गेले ते चुकून.
काय सांगतो?
हा, म्हणजे मुद्दाम वगैरे नाही, हे
हे चुकून चुकून गेलो.
हा.
चुकून घेऊन गेले होते. आम्ही आपलं शोधतोय शोधतोय शोधतोय, काय नाही, कुठे नाही, काय नाही पॅन्ट.
हा.
अरे पॅन्ट शिवाय कसं जायचंय?
हो.
मग तुझी पॅन्ट होते का बघू, तुझी उंची आहे, ओके, दोघ जण होते त्यांना, तर तुझी उंची होती मला, तर तुझे हा कंबर हो होईल होईल म्हणून मग आम्ही त्यांना पॅन्ट काढायला लावली.
जे बॅकस्टेजला दोघं जण होते
त्यांच्या पॅन्ट आम्ही घातल्या, मी आणि विशालनी.
आणि ते
आणि ते
आणि ते बिचारे ते आम्ही काढलेलं धोतर असं पंच आपलं लुंगीसारखं गुंडाळून बॅकस्टेज करत होतो
होय. गुंडाळून.
करवलं.
आणि आम्ही आपलं नाटक करत होतो.
बाप रे.
आणि ते नाटक तसंच झालं.
म्हणजे जॉनर फोटे जो आपण म्हणला राजदादा, तुम्ही कॉमेडी विनोदी, पण मग हे दरवेळेस ते विनोद सुचणं, ते रिपिटेटिव्ह नसावेत, हा न होणं, आणि कुठेही म्हणजे त्याला ज्याला आपण म्हणतो की एक त्याला ऑनेस्टी असावी, मॉडेस्टी असावी, त्याला कुठेही कमरेखालचे विनोद नाही.
न होणं नाही, नक्कीच
हे लिहिताना किंवा हे सुचताना इंटरॅक्शन्स व्हायचे का मनात आयडिया आली आणि ती उतरवली गेली पेपर?
नाही, डेफिनेटली म्हणजे इंटरॅक्शन आमचं अजूनही होतात की हा वर्क होऊ शकतो विनोद का नाही होऊ शकत.
व्हायचं, नक्कीच नक्कीच,
हे बघ, विनोद सगळीकडेच आहे.
हम्म.
आपण बसल्या बसल्या आता पण खूप विनोद घडू शकतो खरं तर.
हो,
सो आम्हाला ते माहिती आहे की कुठनं तो एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे.
काढायचा.
हा, सो त्यामुळे त्या विनोदामध्ये सुद्धा आम्ही कधीच कमरेखाली गेलो नाही,
करेक्ट
कुठेच नाही.
करेक्ट.
आणि ओढून ताणून विरोध केला नाही कधीच.
कधीच नाही गेलो. हा, आणि ओढून काढून पण नाही.
म्हणजे आता सिच्युएशन असेल, म्हणजे हा विरोध इथे बसत नाही, या प्रवेशामध्ये हा विनोद बसत नाही, काढून टाका. बळच तो एक करायचा आहे म्हणून चार पाच वाक्य इकडनं तिकडनं आली आणि त्या विनोदावरती आलो आणि तिकडनं बाहेर पडून परत विषयावरती आलो, असं नाही.
हा,
त्या फ्लो मध्ये जर विनोद येत असेल, तो पंच येत असेल तरच घ्यायचा, नाही तर नाही घ्यायचा.
अच्छा.
आणि यायचे ते आमच्याकडून,
आणि ते व्यवस्थित चालायचं.
आणि ऐनवेळेस सुचणारे स्टेजवरती असे काय?
ते वेगळे होते.
ते ठीक.
हा.
ते त्याला कुणी
<laughs>
वेगळे होते, त्याला कोणीच काही करू शकत
काही करू शकत नाही.
पण मग विजयदा, तुला पण, तुम्हाला दोघांनाही, आता तुम्ही दोघंही, म्हणून मी सुरुवातीला जसं म्हटलं ना की तुमची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही.
नाही.
खऱ्या अर्थाने स्टेजवरचे तेंडुलकर आणि सेहवाग त्यावेळेस तुम्ही नाही, हे म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण
बापरे,
फिरोदिया
आत्ताच फिरोदियाचे, कारण इतक्या अवघड परिस्थितीत सुद्धा तुम्ही ते निभावून नेणं आणि करंडकात नाटक बसवणं हे खरंच कौतुकास्पद आहे.
हिरो
आता आपण पाहिलं तर स्पर्धा मोठी होतीये, म्हणजे पहिलं वर्ष, दहावं वर्ष, पंधरावं, पंचवीसावं, आज पन्नासाव्या वर्षात आपण आलो आणि स्थित्यंतर घडतायत, बदल घडतायत, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येत आहेत.
नक्की
त्याच्याकडे बघताना आता तुम्ही, कारण आता स्पर्धक ते परीक्षक, प्रेक्षक, आता तुम्ही ह्या फील्डमध्ये काम करताय, तर आता ह्या नवीन टेक्नॉलॉजीज ज्या येतात त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं, काय किती छान वाटतंय ते सगळं बघून?
नवीन टेक्नॉलॉजीज आहेत, चांगल्या आहेत, पण असं मला असं वाटतंय, म्हणजे मी जेव्हा परीक्षक होतो त्यावेळेला किंवा आत्ताही प्रेक्षक म्हणून आहे, तर मला असं वाटतं की त्याचा जास्त वापर होतो, तो अति वापर होतो.
बरं.
म्हणजे काय झालंय, त्याच्या आहारी जाऊन एकांकिका किंवा Firodia Karandak केल्यासारखं होतंय. म्हणजे अभिनय, नृत्य ह्याला थोडा कमी वेटेज दिलं जाते आणि ह्या गोष्टी जास्तीत जास्त,
हम्म
नाही, म्हणजे टेक्नॉलॉजी आहे पण त्याचा वापर आहे ना तो असा आत्ता असा जाणवतोय की अरे यार हे नसतं तरी चाललं असतं की,
टेक्नॉलॉजी जास्त आली. हा, गरज नव्हती ह्याची काही.
हम्म
गरज नव्हती याची, तुम्ही उगाच ओढून ताणून ते टाकले त्याच्यामध्ये. म्हणजे आता हे आमचं माझं मत आहे, याचं मत असं असं
आमचं मत. हा
मग त्याच्या गरजेपुरतं, म्हणजे थोडक्यात,
हा म्हणजे ते
हा मग तुम्ही
कारण मी हा
तुमच्या फ्लो मध्ये येणं
मर्यादित ठेवा
कारण मला हा प्रश्न याच्यासाठी, कारण येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या जेव्हा या तंत्रज्ञानाचा वापर करतील तेव्हा तो संयुक्तिक असावा.
नक्कीच. कारण मला असं वाटतंय की आपण स्पर्धा कुठली करतोय, तर Firodia Karandak विविध गुणदर्शन स्पर्धा करतोय, Firodia Karandak टेक्निकल स्पर्धा असं काही करत नाही.
हम्म. हो हो हो, असं नाहीये नाहीये हो हो
तर मग तुम्ही अभिनय, नृत्य, संगीत आणि त्याच्याबरोबर त्याच्या अनुषंगानं आपल्या नाटकामध्ये व्यवस्थित गुंफल्या जातील अशा कलाकार,
बरं. तर तुम्ही दोघं जण ठीक आहे, तुम्ही म्हणजे एकमेकांना प्रो आहात, मान्य आहे, पण जे सहकलाकार होते त्यांच्या काय म्हणजे त्यांच्या भावनांचा कधी विचार झाला का?
त्यांच्या भावनांचा आम्ही नेहमीच विचार करायचो.
हा,
पण त्यांचं कसं असायचं ना की आमच्यावरतीच विश्वास, म्हणजे आमचं इतकं बाइंडिंग होतं ना की आम्ही जे ठरवू त्याला म्हणायचे तुम तुम्हाला असं वाटतं ना आपण आपण करायचं.
मम म्हणायचं फक्त.
आम्हाला विरोध नाही, थोडासा झाला विरोध त्यावेळेला त्यावेळेला मग त्याच वेळेला म्हणजे आम्ही जेव्हा टॉय स्टोरी करणार होतो तेव्हा आमचे हिरो हिरोईन ठरले होते, त्यांची प्रॅक्टिस पण झाली होती
दुखावले जातात काही जण, नो डाऊट.
हम्म
आणि आम्ही म्हणलं हे नाटक नाही करायचं. त्यावेळेला ते दोघं असे हिरमुसले होते की अरे आम्ही हिरो हिरोईन होतो राव, आम्हाला कधीतरी होतं, सगळीकडेच होणार ते
मग हे आमच्या ग्रुपमध्ये नाही, सगळ्याच ग्रुपमध्ये, सगळ्याच कॉलेजेसमध्ये होतं.
ते बट ऑब्व्हियस आहे ते.
कारण प्रत्येकाला लीड करायचं असतं, प्रत्येकाला गायचं असतं, प्रत्येकाला काहीतरी त्या स्पर्धेत करायचं आहे.
हो, कॉन्ट्रीब्युशन काहीतरी आहे.
सी लक्षात घे, म्हणजे फिरोदिया मला फिरोदियाच्या नाटकात काहीतरी करायचं हे खूप त्या म्हणजे त्या म्हणजे विद्यार्थी दशेत आहे ना, तू जर पाहिलं अजूनही असेल ते माहिती नाही, पण
हो हो
नक्कीच असणार.
आमच्या काळी पण असं असायचं की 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 ना डिसेंबर पासून कुणीतरी येऊन म्हणायचं, अरे मला घे ना फिरोदियात यार,
खरंय.
Firodia Karandak, Firodia Karandak.
मला घे ना फिरोदियात, मला करायचं यार, मला बॅकस्टेज म्हणून घे, मी सेट उचलतो, मी हे करतो. सो ही मजा त्या त्या फिरोदियाची.
एक माकड आलं होतं
काय
हा,
पित्ती हॉलमध्ये?
पित्ती हॉलमध्ये, आत नव्हतं आलं. आम्ही रिहर्सल करत होतो आणि खिडकी, आणि मी इथे यांना असं इकडं हो इकडं हो करत होतं आणि ते वगैरे करत होतं आणि हे सगळे हसायला लागले होते.
हा हा हा
अरे भाई आम्ही असं समोर बसलो.
मला कळलं का हसतात.
आता ते डिरेक्ट डिरेक्टरचं तुला माहिती आहे ना,
मी त्यांना
हो
तालीम संपली की त्या तालमीतलं काय चुकलं असं
काय काय चुकलं
अ, अ.
दिग्दर्शक सगळं चालू असतो आणि बाकीचे सगळे ऍक्टर सगळे टीम अशी समोर
फक्त ऐकत असतात. हो
आणि की लाज असते ना की
बसून ऐकत असतो
हो.
चुकलंय हा, आणि हे हसतात
आणि हा हा बोलतोय बोलतोय आणि आम्ही
<laughs>
आणि आम्हाला समोर दिसतंय याच्या मागे माकड करते
हं.
आणि ते माझ्यासारखं
याच्यासारखंच काय
<coughs> हम्म.
काय कळत होतं काय माहिती, पण ते पण असं हे करत होतं आणि सगळे हसायला लागले.
आणि अख्खी तीस जण तू विचार कर समोर हसतायत सगळे आणि हा चिडलेला आहे, हा बोलतोय आणि आम्ही सगळे हसतोय.
जवळजवळ लालबुंद झालो होतो मी त्यावेळेला.
हम्म, हम्म.
आणि हे ते ते शिव्या वगैरे घातल्या. विशाल म्हणलं मागे बघ, मागे बघ.
हम्म.
मी मागे बघितलं आणि मी पण फुटलो की आईला हे असं असेल तर काय होणार आहे.
<laughs> क्या बात आहे. पण
पण ह्या गोष्टी होत होत्या आणि नाटक बसत होतं आणि नाटक बसलं म्हणजे उभं राहिलं खरं तर आणि बक्षीस मिळालं.
हो, क्या बात आहे.
आणि त्याच्यात अजून एक गोष्ट अशी होती की बक्षीस समारंभाला पहिले जे आले त्यांनी परफॉर्म करायचं असतं, आम्हाला परफॉर्म करायचं होतं आणि माझा नेमका कमर्शियल नाटकाचा प्रयोग होता त्याच दिवशी, त्यामुळे मी करू शकत नव्हतो, म्हणून भूषणने केलं.
हा हो हम्म.
तर भूषणने सगळे डायलॉग इथे हातावर लिहून घेतले होते.
हा मग त्यांनी ह्याचा ह्याचा रोल त्याने केला.
आणि रिहर्सलला एकच दिवस मिळाला होता, त्या एक दिवसात तो, आणि नॉन ऍक्टर खरं तर तो गायक म्हणून
या हा तो गायक आहे,
हो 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 हो
म्हणलं मी करतो हे काम तुझं, त्यांनी करायला घेतलं, त्यांनी सगळे डायलॉग इथे लिहिले. आणि तो तो राजा होता, म्हणजे राजाचं काम
इथे लिहून ठेव.
हो, त्याला तो हा पोस्चर.
होतं, त्यामुळे तो असा बोलायचा असा बोलायचा
हा त्यामुळे तो असा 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 बोल
अरे ऐ ग.
असा.
वेल, आता तुम्ही या क्षेत्रामध्ये दोघेही स्थिरस्थावर झालेले आहात, खूप छान काम करताय. फिरोदियाचं टेकअवे आपण ज्याला म्हणू, आणि आत्ता ते करत असताना फिरोदियामध्ये हे केलं होतं याचा मला फायदा आत्ता मी हे करताना झाला, अशी एखादी आठवण किंवा एखादा प्रसंग आठवतोय?
अरे खूप आहे, म्हणजे खूप आहे.
अनेक वेळा.
आम्ही कसं आहे सी, ते तू त्या अशा प्रोसेसमधनं गेलेला असतोस ना की जिकडे तुला टीम मॅनेजमेंट असते.
रिगरस प्रोसेस आणि ती सगळी. हो
हा म्हणजे टीम म्हणजे तुला निवडायची करेक्ट लोक की ही लोक या याच्यासाठी, ही लोक याच्यासाठी, अशी ती तुला ती करेक्ट निवडायची.
हो हो.
सो त्याचा उपयोग आता पण होतो की करेक्ट माणसं त्या ठिकाणी असली पाहिजे.
हम्म.
बरोबर. लिखाण, तर लिखाणामध्ये सुद्धा आम्ही बसतो किंवा लिहितो किंवा तुला असं म्हणजे आम्ही तेव्हा पण हे पाळलं होतं की फिरोदिया करताना कुठलंही गाणं आमचं उगाच नाही यायचं
हम्म.
उगाच आलं, उगाच आलं असं नाही
हो. नाही
असं नाही वाटायचं
कुठे
नाही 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 करेक्ट.
कधीच नाही. आमचं त्या फ्लोमध्ये गाणं कधी येऊन जायचं आणि कधी पुढचा सीन चालू व्हायचा
म्हणजे.
हो.
आणि त्या गाण्यातनं स्टोरी पुढे सरकायची, म्हणजे त्या गाण्या गाणं आलं आणि स्टोरी थांबली
असा फ्लो
हम्म.
असं नाही होत.
असं नाही, ती त्या गाण्यातनं स्टोरी पुढे जायची आणि एक कलादर्शन पण व्हायचं
सो तेच तू आमचे जर फिल्म्स बघितल्या म्हणजे उलाढाल म्हण किंवा संगीत संशय कल्लोळ संशय कल्लोळ म्हण, टार्गेट म्हण, किंवा आम्ही ज्या फिल्म्स लिहिल्या तुला त्या फिल्म्समध्ये अरे अरे उगाच गाणं आहे असं नाही झालं.
हो हो. समर्पक त्याला ते त्या विषयाला.
त्या फ्लो मध्येच राहणं.
हा करेक्ट, the flow मध्ये सिक्वेन्सेस तेवढेच पाहिजे. तुला तीन मिनिटात काय सांगता येत आहे, तुला दोन मिनिटात काय सांगता येते, उगाच लांबड लांबड लावली आम्ही, अरे आता म्हणून बसलो.
हम्म. क्रिस्प तेवढंच त्याला.
तो ह्या सगळ्याचा उपयोग आहे ना तो त्या फिरोदियाच्या प्रोसेस.
फिरोदिया नावाच्या विद्यापीठातनं तुम्हाला मिळालेलं शिक्षण आहे.
करेक्ट करेक्ट.
शंभर
म्हणजे आम्ही कुठे आम्ही कुठल्या म्हणजे आम्ही एफ टी आयला गेलो नाहीये किंवा आम्ही कुठलं वर्कशॉप केलेलं नाहीये, नाही
वर्कशॉप, मोठा वर्कशॉप वगैरे
हम्म
आम्ही ऍक्टिंगचं
करत,
हम्म
वर्कशॉप केलंय, नाही आम्ही लिखाणाचं स्क्रीन प्लेचं वर्कशॉप केलंय, नाही
लिखाणाचा वर्कशॉप केलाय नाही, दिग्दर्शनाचा वर्कशॉप
हम्म.
डिरेक्शन, काही आम्ही कुठलंच वर्कशॉप नाही केलं.
केलाय,
हा, सहमती आणि स्वप्नभूमी या संस्थेचं मुळात सामाजिक कार्य असल्या कारणाने प्रत्येकाच्या आरोग्याचा व्यवस्थित विचार करून जे जे काही उपयुक्त ते सगळं आयोजकांमार्फत केलं जातं.
शंभर टक्के.
वेल
हा, इथून म्हणलं आरोग्य वगैरे तर ते भरतनाट्यमधनं बाहेर पडण्याचं कारण मला असं कळलं की ते वरती आपण मल्लखांब, रोप मल्लखांब किंवा काही ना काहीतरी
हो हो
हा तसे इव्हेंट्स करायची मुलं तेव्हा
टेक्नॉलॉजी सुरू झाली, ती ते छत खाली येते का काय ही भीती वाटायला लागली भरतवाल्यांना.
हम्म. हो.
नंतर फायर वगैरे वापरायला लागले, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आता आमच्याकडे करू नका, आणि तिथनं बाहेर
आणि मग सुटले.
अच्छा, काही तांत्रिक कारणांमुळं.
पडायला सुरुवात झाली असेल कदाचित. पण ते अरे आता स्पर्धकांना ह्या गोष्टी करायच्या आहेत, मग मग त्यांना बंधन नसावं,
हो, तर त्यांना बंधन नसावं कोणतं.
बंधन असावं आणि ते पण त्यांची सेफ्टी पण इम्पॉर्टंट आहे.
दुसरीकडे करूयात आपण,
सो मग ती सेफ्टीसाठी
क्या बात आहे.
पण दुसरीकडे करूया, हा
मग कदाचित त्यांनी दुसरीकडे
पण थांबू नाही दिलं
आमचा विचार आहे.
थांबवलं नाही.
म्हणजे कलेला जेवढा वाव देता येईल तेवढा.
हा, पण थांबू नये असं संयोजकांचा विचार असावा.
मग आता तुम्ही सांगितलं की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्याच्यामध्ये स्किल मॅनेजमेंट जे आहे, बजेट मॅनेजमेंट आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकत गेलात. आता असा एखादा प्रसंग आलेला आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये की eventually I mean like it was a challenge but got converted as an opportunity, or it was an opportunity but it got converted as an challenge. आणि त्यावेळेस अशा आत्ताच्या तुमच्या प्रोफेशनमध्ये आणि मग तो फिरोदियामध्ये काम केल्याचा तो अनुभव आत्ता उपयोगाला आला, अशी एखादी पटकन डोळ्यात समोरून आठवण एखादी येते का?
अरे ती सारखीच येते. म्हणजे तू असं आता फॉर एक्झाम्पल मी ॲड्स करतो, मी दीडशे दोनशे ॲड्स आता माझ्या झालेल्या आहेत.
हो.
सो मा मला ते तीस सेकंदात बसवायचे, मला ते दोन मिनिटात बसवायचे, मला ते चार मिनिटात बसवायचे. सो मला याचा सगळं म्हणजे हेच करण्यामागचा फायदा तोच आहे.
हम्म
मी पटकन तिकडे जातो की मी जर फिरोदिया करत असतो तर मी हा सीन दीड मिनिटात कसा केला असता, हा सीन मी दोन मिनिटात कसा केला असता.
हम्म. क्या बात आहे.
सो ते सगळं उतरतं माझं.
वा वा वा.
सो म्हणून असं एखादी गोष्ट ती येते सतत चालूच आहे, बॅक ऑफ the mind तेच आहे.
हो.
म्हणजे मी पटकन जातो तिकडे त्या ह्याच्यात फिरोदियाच्या एरामध्ये आणि मला माहिती आहे की मी तेव्हा बस काय केलं असतं, मी मी हे केलं असतं. सो मी नंतर फिरोदियाची फिरोदियाच्या काही नाटकांमध्ये काही इतर कॉलेजेसच्या मुलांना पण मदत केली. सो तेव्हा पण तेच झालं आमचं, म्हणजे तू आमची ती ती पण नाटकं जर लिहून दिली होती आम्ही काही नाटकं अशीच लोकांना, सो तेव्हा पण असे ती छोटे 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 सीन्सच होते.
हो.
सो तेच आता इथे वर्कआउट होतं.
आणि ते तेवढ्यात सुचायचे, तेवढ्यापुरतं सुचायचे, मग पटकन ते आम्ही लिहून काढायचो आणि करायचो.
लिहून काढायचं.
हा मला एक कमर्शियल नाटक करताना तिचा फायदा झाला होता. आमचं कोल्हापूरला नाटक चालू होतं, प्रयोग चालू होता.
हो हो.
असं होतं की गुंड आमचं घरात आलेले असतात की हे घर आम्हाला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, म्हणून ते धमकावत वगैरे असतात. असं सीन चालला होता आणि हा सीन चालू असताना माईक सटकला, वरचा हँगिंग माईक होता तो सटकला आणि माझ्या इथे लागला तो जोरात.
हम्म हम्म. बापरे.
दोन मिनिटं असं झालं, सगळे शांत होते, काय झालं आता, आता काय झालं. मी तेवढं त्यांना म्हटलं की बघा ही अशी भूताटकी चालते आमच्या घरामध्ये, तुम्हाला हवंय का घर?
आई. <laughs>
लोकांनी टाळ्या वाजवल्या वगैरे वगैरे झालं, सगळं झालं.
हो, पण तो त्यावेळेस सुचणं महत्वाचं आहे.
पण तो त्यावेळेला सुचला तो, कारण ह्याच गोष्टी असणार आहेत की ऐन वेळेला सुचणं किंवा फिरोदियाचा प्रयोग चालू असताना काही सुचणं, असं पण सुचलेल्या आहेत गोष्टी, all the goes goes day आउटच्या ह्याला वगैरे, आणि त्याचा फायदा इथे झाला.
हो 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 हो. तुम्हाला जर काही सांगायचं झालं तर काय सांगा?
मी मगाशी म्हटलो तेच की टेक्नॉलॉजी वापरा, पण ती तुमच्या एकांकिकेला किंवा तुमच्या जे काही तुम्ही प्रॉडक्ट करताय त्याला त्याला समर्पक असेल तर ती वापरा, त्याचा उगीच अति वापर करू नका.
समर्पक असावे.
अति वापर केला तर मग ती गंमत जाते त्याच्यातली, आणि लोक म्हणतात की हे उगीच केलंय, हे उगीच केलंय असं वाटू नये.
करेक्ट. हम्म.
आणि आपल्या त्या एकांकिकेत किंवा जे प्रॉडक्ट आहे त्या याच्यामध्येच यावं, इन्सर्ट व्हावं.
इन्सर्ट व्हावं छान.
करेक्ट.
क्या बात.
म्हणजे काय म्हणूया त्याला, एक कुठेतरी ठिगळं लावलंय असं वाटायला नको कुठेही.
त्याला कलात्मकता आली पाहिजे.
कलात्मकता आहे.
वा.
मी आता मी दोन दोन स्पर्धेला प्रायमरी राऊंडला परीक्षक होतो ना, सो मला ना मी मुलं करतायत चांगली, पण आहे ना त्या एक काही टिपिकल विषयांमध्ये अडकली आहेत ती.
हम्म हम्म. हो.
हम्म.
म्हणजे तू तू पाहिलंस तुम्ही, आम्हाला असं होतं की अरे अरे परत ह्याच विषयाचं नाटक, अरे परत ह्याच, म्हणजे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम आणि ह्या विषयाचीच नाटकं खूप खूप सादर करत होतो.
हम्म हम्म हम्म.
सो मला असं वाटतं की अरे खूप जगण्यामध्ये खूप विषय आहेत है ना, माणसाच्या जगण्यामध्ये इतके छोटे छोटे विषय आहेत ना, ते इतके छान फुलवता येतात ना, आणि त्याची मांडणी पण इतकी अप्रतिम होऊ शकते.
हो.
सो मला असं वाटतं की ह्या मुलांनी ना त्याचा विचार केला पाहिजे.
क्या बात है.
आणि ते सोडा ना तुम्ही हिंदू मुस्लिम, तुम्ही परीक्षकांना गृहीत धरताय असं मला वाटलं की अरे अरे हा सब्जेक्ट आहे ना हिंदू मुस्लिम सेट आहे, परीक्षकांना आवडणार.
हम्म
सी आमच्याकडे नाईलाज असतो.
हम्म.
सी आम्हाला माहिती की आमच्याकडे आम्हाला ती नऊ नाटकं निवडायची आहेत परीक्षक म्हणून, आम्हाला ते निवडायचे असतात, मग आम्ही ते निवडतो. त्याच्यात ते हिंदू मुस्लिम किंवा या विषयावरची तीन चार नाटकं पुढे पुढे जातात. म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की आम्हाला ती हा तो नाईलाज आहे परीक्षक म्हणून, पण प्रेक्षक म्हणून जर विचारशील तर तर आम्ही म्हणू की अरे हे यांना बाहेर काढा, हे नको, काय हे विषय आहेत का?
तेच तेच हवंय. हम्म. याच्या पलीकडे पण जग आहे.
खूप खूप विषय आणि पूर्वी सुद्धा वापरले गेलेले आहेत.
हा खूप आहे रे, खूप विषय.
असे अशा गोष्टी वापरल्या तर अजून तुम्हाला अनेक विषय मिळतील. कारण पूर्वी पत्त्याचा कॅट आहे आणि पत्त्याचा कॅट जिवंत झालाय आणि सगळे राजा राणी गुलाम दशी दशी वगैरे झालेले
हो हो हो.
खूप हा म्हणजे असं
आहेत आणि ते नाटक झालेलं आहे, कॅरमच्या सोंगट्यांचं झालेलं आहे, बुद्धिबळाच्या सोंगट्यांचं झालेलं आहे.
कॅरमच्या सोंगट्यांवर, बुद्धिबळाच्या सोंगट्यांचा.
म्हणजे ही एक कलात्मकता होती त्यावेळेला सुद्धा, ती सुद्धा तुम्ही आत्ताही वापरू शकता.
हो,
हा म्हणजे पूर्वी आपल्या म्हणजे आम्ही जेव्हा करायचो ना तेव्हा फार अशी हिंदू मुस्लिमच याच एकाच विषयावरची ना,
विषयच नव्हता त्यावेळेस.
गोष्टी वेगळ्याच असायच्या.
त्यामुळे खूप वेगवेगळ्या विषयावरची नाटकं, खूप वेगळे वेगळे विषय सादर होत.
क्या बात.
सो हे आता जरा मला ना I don't know मागच्या एक दोन वर्षात काय होतं, पण मी हे जेव्हा एक मी कधी होतो परीक्षा चार पाच वर्षापूर्वी असेल, चार वर्षापूर्वीची गोष्ट,
चार वर्ष चार वर्ष
हम्म हम्म.
चार आणि त्याच्या आदल्या वर्षी पाच.
वेल, सुवर्ण महोत्सवी वर्ष, शुभेच्छा तुमच्याकडनं हव्याच हव्यात.
नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेतच.
अरे शंभर दोनशे पाचशे
आणि हा कितीही होऊ देत,
<laughs>
हो आणि
कितीही वर्ष होऊ देत, आणि ते चालत राहणार आहे, चालूच राहणार आहे आणि यशस्वीरित्या चालू होणार आहे हे नक्कीच आहे.
क्या बात है.
आणि हार्दिक शुभेच्छा तर नक्कीच आहेत आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोतच. कुठेही काही अडचण येणार नाहीच आहे तुम्हाला, पण अडचण आली तरी आम्ही आहोतच.
करेक्ट, हे येत नाही. आम्ही आम्हाला कधी फोन केला,
म्हणजे अरे
We are just call
हाक मारली
हा हा हाक
away.
हाक मारली तर आम्ही हजर आहोत.
मारली तरी म्हणजे मला अजिंक्य बऱ्याच वेळेला अरे कोणी परीक्षक सापडत नाही मला, परीक्षकाची नावं सुचवणार, ती गोष्टी आहेतच त्या आणि अजूनही राहणारच आहे.
हो हो,
किंवा कुठली अडचण आली तरी आम्ही आहोतच, अजून काहीच प्रॉब्लेम नाही.
क्या बात, वा वा वा.
खूप खूप शुभेच्छा Firodia करंडकासाठी.
आमचे मित्रच आहात तुम्ही सगळे. <laughs> आणि घरच्या लोकांना कुठे असं हे विचारतात राव
हा
नाही काय आहे, नाही कसं आहे विजयदा, की मला ते सांगितले असं की त्यांच्याकडनं खास शुभेच्छा घे, आपल्याला खूप लकी आहेत.
शुभेच्छा आहेत का वगैरे.
जसं तुम्हाला घोस्ट लकी होतं तसं आम्हाला तुमच्या शुभेच्छा लकी आहेत.
अरे नक्कीच आमच्या नक्की शुभेच्छा आहेत Firodia करंडकाला.
येस. वेल, पन्नासावं वर्ष आपण आनंदात उत्साहात साजरं करणारच होतो आणि जसं या दोघांनी सांगितलं, पुढची पंचवीस वर्ष पंच्याहत्तर, त्याची पुढची पंचवीस वर्ष शंभर. पुन्हा एकदा तसंच आपण भेटूयात.
हो नक्कीच.
हां,
आमची पण इच्छा आहे की आम्ही दोनशे वर्षी पण Firodia बघायला जाऊ.
नाही असणारच, आपण इथेच भेटूयात पुन्हा एकदा. आणि खूप छान वाटलं, खूप मस्त गप्पा झाल्या. आणि तुम्हालाही all the best, all the ghost. आणि फिरोदियाला आवर्जून या आणि इंटरॅक्ट करूयात नक्कीच.
Yes yes.
Yes, नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.